तो एवढा लहान असताना सुनील राणे, आम्ही त्याच्या घरी जात होतो. त्या सुनील राणेला सांगितलं आणि त्या बापाला, तू आता बाहेर जाणार आहेस का मुंबईच्या बाहेर, तर या मुंबईमध्ये घर मिळालं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, उद्याच्या निवडणुका येत आहेत. त्या निवडणुकामध्ये किती 400च्या पार खासदार आणणार निवडून असे मोदी तिकडे घोषणा करतोय. प्रत्येक पेपरला काय सांगतोय, मोदी सरकारची गॅरंटी. अरे, त्या उत्तर भारतामध्ये स्त्रियांना साड्या वाटल्या 1000, 2000.
Girni कामगार आणि वारसदारांचा आज आझाद मैदानावर अंतिम चेतावनी मोर्चा आलेला आहे की गेले 20 वर्ष Girni कामगारांचा घरासहित पुनर्वसनाचा प्रश्न जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवलेला आहे. या निवडणुकांपूर्वी हा प्रश्नाची जर सोडवणूक केली नाही तर Girni कामगार, त्याचे वारसदार या सरकारचा म्हणजे भाजप आणि त्यांच्या आघाडीचा पराभव करा, हे आम्ही जाहीर करण्याकरता आज इथे आम्ही एकत्र आलेलो आहोत.
त्या ठिकाणी दिवाणी दावा दाखल केल्यामध्ये निकाल लागला आणि त्या व्यापाऱ्यांनी परत आता पुढे अपील केलेलं आहे. आणि अनेक
15 वर्षाच्या संघर्षानंतर फक्त 15,000 Girni कामगारांना घरं उपलब्ध सरकारने करून दिलेली आहे.
त्या ठिकाणी फक्त न्यायालयीन प्रक्रिया असल्यामुळे त्यामध्ये लक्ष दिलं जात नाही.
अजून त्यांच्याच पात्रता यादीनुसार 85,000 Girni कामगारांना घरं बाकी आहेत.
साहेबांना पुनश्च एकदा विनंती करतो की या सरकारला त्या ठिकाणी त्यामध्ये हस्तक्षेप करून आणि नाशिक जिल्ह्यातील विविध प्रश्न त्या ठिकाणी कामगारांच्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करावेत असा मी कृती समितीला या ठिकाणी विनंती करतो.
गिरण्यांच्या जमिनीची किंमत लक्षात घेता, गिरण्यांच्या जमिनीची किंमत लक्षात घेता गेल्या महिन्यातच एक व्यवहार 18 एकर बॉम्बे गिरणीचा व्यवहार झालेला आहे. तो जपानच्या कंपनीने 5,200 कोटी रुपयाला घेतलेला आहे 18 एकर जमीन.
त्याचप्रमाणे खाजगी बाजार समित्यांचा तो आमच्याकडे त्या ठिकाणी गोणी मार्केट नाही, आमच्याकडे ओपन ऑप्शन असल्यामुळे अनेक प्रत्येक बाजार समितीला अनुषंगून एक एक दोन दोन खाजगी बाजारपेठा त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत.
या म्हणून आमची ही मागणी आहे की मालकांवर जर 5% जरी कर लादला तरी सर्व Girni कामगारांच्या घराची किंमत, बांधकामाचा खर्च हा निघू शकतो. आणि म्हणून Girni कामगारांनी 2011 साली सर्व संघटनांची एकजूट घडवली होती या मागणीवर, पण क्रमामध्ये राजकारणाकरता आणि आपल्या फाटाफूट घेऊन बाकीच्या संघटना ही मागणी सोडून दिली आणि त्यामुळे नाहक Girni कामगारांना घरांची किंमत
त्या ठिकाणी पाटील साहेब आणि शिंदे साहेब यांनी शासनाशी बांधून 2016 साली एक निर्णय त्या ठिकाणी पारित केला होता, आदेश त्या ठिकाणी पारित केला की जुन्याच मापाडी कामगारा प्रथम त्या ठिकाणी त्या खाजगी बाजार समित्यांमध्ये काम दिलं जाईल, परंतु त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी होत नाही.
वाढीव करण्यात सरकारला यश मिळालं.
म्हणून माझी विनंती आहे की ते काम त्या कामगारांना मिळालं पाहिजे, यासाठी शासनास त्या ठिकाणी आपण धारेवर धरण्यात यावं.
आमची अजून ती मागणी आहे, मालकांवर कर, ज्यांनी आमचं जीवन उद्ध्वस्त केलं त्यांच्यावर कर आणि Girni कामगारांना मोफत घर, ही मागणी मिळेस तोपर्यंत आमचा संघर्ष जारी राहील.
तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न मापाडी मापाडी कामगार भरती संदर्भातला. त्या ठिकाणी 12 जून 2012 साली
धन्यवाद.
Girni कामगारांना गिरण्यांच्या जागेत मोफत घरे. Girni कामगारांना गिरण्यांच्या जागेत मोफत गिरे. Girni कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा, सर्व श्रमिक संघटनेचा, लाल झंडे की, लाल झेंडे की.
आमच्याकडे मागील 6 महिन्यापूर्वी 17 पैकी जवळजवळ 16 बाजार समित्यांच्या निवडणुका झाल्या.
Girni कामगारांचं असं म्हणणं आहे की मुंबईमध्ये भरपूर जागा शिल्लक आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे या सरकारचं महाराष्ट्रापासून ते दिल्लीपर्यंत यांची सत्ता आहे आणि त्यांच्या सत्तेच्या ताब्यात असणाऱ्या NTCच्या ज्या गिरण्या आहेत त्या या लालबाग एरियामध्ये ज्या बंद आहेत त्या गिरण्यांच्या जागेवरती आम्हाला मुंबईच्या Girni कामगारांना घरं मिळाली पाहिजेत.
5 वर्षांना मंडळ त्या ठिकाणी बसतं.
आणि जर ती निवडणुकी अगोदर तुम्ही जर डिक्लेअर केलं नाही तर या निवडणुकीमध्ये त्या भाजपच्या युतीच्या सरकारला आमचा Girni कामगार आणि त्यांचे वारस सगळे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा या ठिकाणचा निर्धार आहे आणि तो निर्धार घेऊन आम्ही या ठिकाणी हजर झालो आहोत. या मुंबई शहरामध्ये अदानीसारख्या माणसाला धारावी झोपडपट्टी घशात घालण्याचं काम चाललेलं आहे. दुसरं महत्त्वाचं, वरळीची दूध डेअरी आहे की मोदीच्या येणाऱ्या पाहुण्यांना गेस्ट हाऊस बांधायचं काम चाललेलं आहे. रेसकोर्सची जागा त्यांच्या घशात घालण्याचं काम करताय, परंतु मुंबईच्या Girni कामगारांना या ठिकाणी घर नाही, जागा नाही म्हणून सांगतायत. तेव्हा कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये जागा मिळाल्याशिवाय आम्ही लढा माघार घेणार नाही आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा निर्धार आहे. एवढाच या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
आज सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने Girni कामगार आणि त्यांचा वारसदारांचा मोर्चा आलेला आहे. हा मोर्चा प्रामुख्याने सरकारच्या धोरणाने यांच्या नोकऱ्या गमावल्या अशा Girni कामगारांचं आणि त्यांच्या वारसदारांचं मुंबईतच मोफत घरं देऊन पुनर्वसन करणं या मागणीबाबत आहे. आणि या मागणीची पूर्तता येत्या काळात जर झाली नाही तर भाजपच्या नेतृत्वाखालच्या आघाडीचा पराभव करण्याकरता मुंबईचा Girni कामगार वारसदार कटिबद्ध होतोय, त्याची चेतावणी देण्याकरता हा मोर्चा आहे.
रक्षक आघाडीचे सरचिटणीस दत्तात्रय अत्तरकर यांनी ताबडतोब व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा.
मोफत मिळाले पाहिजे.
दुसरे विशेष करून आमच्या या लढाईमध्ये, मग तो Girni कामगारांचा लढाई असू दे, घरेलू कामगारांची लढाई असू दे, EPF 95 pension धारकांची लढाई असू दे, कोल्हापूरमध्ये बँकिंग क्षेत्रातली लढाई असू दे, पूर्ण देशभर आणि महानगरामध्ये मांडायचे आहेत.
मुख्य मागणी आहे. सरकार पाडू, मिळालंच पाहिजे.
आयोगाच्या न्यूजच्या माध्यमातून
कुमार.
आज मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि
सर्वश्रमिक संघटनेचा लढाऊ Girni कामगार एकजुटीचा, लढाऊ Girni कामगार एकजुटीचा, लाल एकजुटीचा.